राज्याच्या राजकारणामध्ये सध्या मोठी घुसळण सुरू आहे, मोठ्या घडामोडी घडताना पाहायला मिळतात आणि अशात भाजप मनसेच्या युतीच्या चर्चेला पुन्हा एकदा सुरुवात झाली. मनसेचे तीन नेते आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्यामध्ये गुप्त बैठक पार पडल्याची माहिती समोर येते. मनसे नेते संदीप देशपांडे, बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई यांनी उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांची भेट घेतल्याची माहिती आहे. या भेटीचं कारण नेमकं काय होतं? भाजप आणि मनसे युतीचा प्रस्ताव हे या भेटीमागचं गुपित आहे का, असे प्रश्न आता चर्चिले जात आहेत.
सगळ्याच काही चर्चा मला तुम्हाला सांगता येणार नाही, कारण शेवट कसं असतं की सदिच्छा भेटीतले राजकीय लोक भेटल्यावर काही त्यांच्यामध्ये बोलाचाली होतेच, पण मुळात एक चांगल्या इच्छेने ती घेतलेली भेट होती असं आहे. शेवट भाजप असेल किंवा शिंदे शिवसेना असेल किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष असेल, आमची विचारधारा साधारण सेम आहे, त्यामुळे विचारांची देवाणघेवाण होत असते.